पण इतिहास एवढा लक्षात ठेवायचा, हे दोन्ही जे असतील छत्रपती, त्यांचं युद्ध फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो कोणाबर झालं, हा? हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे हे विसरता कामा नये. इतिहास काय, ते इतिहास एवढा लक्षात ठेवायचा, युद्ध कोणाबर झालं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आजही दोन हजार पंचवीस जरी असलं तर युद्ध आपलं तुम्हाला सांगतो आपल्या आपल्या कोणाशीच नाही. युद्ध फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विरुद्ध, या विचारधारेच्या विरुद्ध कोण असेल तर भारतामध्ये करणारे आज एक यादी जे काही वळवळ सुरू झालेली आहे त्या डॉबरमॅनच्या अवलादी झालेल्या आहेत, हेच लोक तुम्हाला सांगतो आपल्याला आजही तुम्हाला सांगतो आपल्या विरोधात आहे. म्हणून आपल्याला हा सगळा विचार करण्याची आवश्यकता. आज जर निमित्त वेगळं असलं त्यात आपल्याला आता फार बाकीचं काही मी बोलत बसत नाही, पण हा इतिहास आपण लक्षामध्ये ठेवला पाहिजे, स्मरणात ठेवला पाहिजे. आज फक्त अनावरण सोहळा होणार आहे.